कृष्णात माळी माझं नाव. माझे 10 गुंठ्यात 1 लाखाचं उत्पन्न झालेलं आहे.
हा 3 in 1 trap आहे, ज्याला आपण 3 प्रकारे याचा वापर करू शकतो.
काय केलं उत्पन्न?
यामध्ये आपण बघू शकता, याच्यामध्ये आपण चार्जिंगचा लाईट लावलेला आहे. हा जो ट्रॅप आहे हा पूर्ण 1 एकर तुमचा एरिया कव्हर करू शकतो. हा जो लाईट आहे या लाईटला आकर्षित होऊन जे काही किडे येणार ते याच्यामध्ये पडणार. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये आपण ग्रीस लावलेलं आहे. ठीक आहे, जे काही किडे ते याला येऊन चिटकणार आहे. तर हा पहिला काय झाला, हा प्रकाश सापळा झाला. दुसरा हा निळा कलर आहे, तर निळ्या कलरला काही जे विशिष्ट इन्सेक्ट असतात ते या निळ्या कलरला अट्रॅक्ट होतात आणि ते सुद्धा याच्यामध्ये आतमध्ये येऊन चिटकतात. आणि त्याचबरोबर याला आपण कामगंध वडी बांधू शकतो. म्हणजे एकाच ट्रॅपमध्ये कामगंध, प्रकाश प्लस निळा सापळा, चिकट सापळा अशा पद्धतीचं हे आपलं ड्रम काम करतो. हा ड्रम खूप कडक आहे, हा तुम्ही असा कुठे फेकला जरी तरी हा लवकर तुटत नाही. याचा उपयोग असा आहे की हे 3 प्रकारे तुमचं कीटक नियंत्रण करतं, तुम्हाला फवारणीचा खर्च हा पूर्णपणे नाहीसा करतो. त्याचप्रमाणे तुम्ही इथं बघू शकता, हा जो फ्रूट फ्लाय ट्रॅप आहे याच्यामध्ये फळमाशी ट्रॅप होते. डाव्या हातावर बघायला गेलं तर हे चिकट सापळा आहे. अशाच पद्धतीचं आपण हे लोकल जुगाड तयार केलेलं आहे. हा याला 4-5 वर्ष 10 वर्ष सुद्धा ह्या ड्रमला काय होत नाही. ज्यावेळेस आपला फक्त लाईट आहे तो खराब झाला त्यानंतर आपण तो बदलू शकतो. तुम्ही बघितलं याला छिद्र पाडलेले, जो प्रकाश आहे त्याच्यातून बाहेर पडतो आणि जे कीटक आहे त्या प्रकाशाला अट्रॅक्ट होतात आणि ह्या ग्रीसला आतमध्ये जाऊन चिपकून राहतात. अशा पद्धतीचा आपला हा ड्रम पूर्ण 1 एकर कव्हर करतो.
संकल्पना कोणाची आहे, काय?
ही संकल्पना जसे आपण शेतामध्ये काम करतो, असे जे नवीन नवीन जुगाड करतो त्या जुगाडानेच आपण ही संकल्पना तयार केलेली आहे. आपला 3 in 1 trap आहे. याचबरोबर आपले जसं आपण तुम्ही ऐकलं असाल 10 ड्रम थेरी, तसं आपलं 3 ड्रम थेरी आहे. त्या 3 ड्रम थेरीमधला हा एक ड्रम आहे. जे 2 ड्रम आहे ते एक 200 लिटरचा ड्रम आहे, त्याच्यामध्ये आपण जीवामृत तयार करतो. 100 लिटरच्या ड्रममध्ये आपण दशपर्णी तयार करतो आणि प्लस हा जो 100 लिटरचा ड्रम आहे याच्यामध्ये आपण ट्रॅप तयार केलेला आहे. जी 10 ड्रम थेरी जी शेतकऱ्यांसाठी खूप मोठं वरदान आहे, पण प्रत्येक शेतकऱ्याला ते 10 ड्रम थेरी करणं शक्य नाही. त्याच पद्धतीने ही 3 ड्रम थेरी आहे. या 3 ड्रम थेरीमध्ये तुम्ही जीवामृत तयार केल्यानंतर ते तुम्ही पूर्ण तुमच्या जमिनीला पिकाला देऊ शकता. दशपर्णी तयार केल्यानंतर तुम्ही तुमच्या पिकाला कीड नियंत्रणापासून वाचू शकता आणि याच्यापासून तुम्ही कीडच तुमची जेवढी कंट्रोल करता येईल तेवढी कंट्रोल करू शकतो. अशी ही 3 ड्रम थेरी आहे.
कुठल्या कंपनीच्या माध्यमातून?
युनायटेड वे काय आहे नेमकं?
युनायटेड वे मुंबई ही एक संस्था आहे जी CSR fund जे असतात त्याच्यावर ही United Way Mumbai CSR fund घेऊन शेतकऱ्यांसाठी काम करते आणि शेतकऱ्यांना आपण नवीन नवीन टेक्निक जे ऑर्गॅनिक फार्मिंग असेल, सेंद्रिय पद्धतीने शेती करणे असेल, नवीन नवीन जी टेक्निक असेल, नवीन वाण कसं निवडायचं, उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न कसं वाढवायचं, अशा सगळ्या संकल्पना युनायटेड वे मुंबई ही काम करते.
धाराशिव जिल्ह्यामध्ये असे किती शेतकरी आहेत ज्यांना लाभ तुम्ही हे केलं आहे, निवडलं आहे?
आता सध्या आपण 25 शेतकऱ्यांसोबत हा डेमो करतोय. रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चर नावाचं एक संकल्पना आहे, पुनरुत्पादक शेती, ज्याचे 5 मेन प्रिन्सिपल आहे. त्याच्यामध्ये अल्प किंवा शून्य मशागत, त्यानंतर आपण असं म्हणतो मिक्स फार्मिंग ज्याला म्हणतो मिश्र पीक पद्धत, त्यानंतर living root throughout the year म्हणजे जिवंत मूळ वर्षभर आपल्या जमिनीमध्ये असलं पाहिजे, त्याचबरोबर इंटिग्रेटेड लाईफस्टॉक म्हणजे एकात्मिक जनावरांचं संगोपन, आणि पाचवा जो आपला प्रकार आहे की जमिनीला आच्छादन असले पाहिजे. अशा 5 मेन उद्देशावर आपण हे सुरुवातीला 25 शेतकऱ्यांसोबत सध्या हा डेमो करतोय, म्हणजे रिसर्च प्लॅन करतोय. हे 3 वर्षाचा रिसर्च, ह्या वर्षी हा रिसर्च आपला संपणार आहे आणि त्याचे आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट मिळालेले आहे. आणि पुढच्या वर्षापासून जर शक्य झालं तर आपण हे इम्प्लिमेंटेशन फेजला म्हणजे भरपूर लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण हे काम करणार आहे.
किती शेतकऱ्यांनी ह्याचा कुठल्या कुठल्या पद्धतीची पिकं घेतलीत?
याच्यामध्ये आपण मिश्र पीक पद्धती जसं आपण सांगितलं, पारंपरिक ह्या भागात जे आपण उभे आहे त्या ठिकाणी फक्त सोयाबीन तर सोयाबीन, तूर तर तूर अशा पद्धतीने पीक घेत होते. तर आपण ह्या पद्धतीत न बदल करता सोयाबीन प्लस तूर, सोयाबीन निघून गेल्यानंतर त्यानंतर ज्वारी, तूर निघून गेल्यानंतर त्याच्यावर राजमा, अशा पद्धतीचे आपण नवीन नवीन पिकं घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण इथं बघतोय की पालेभाज्या घेतोय, म्हणजे मिरची झालं, बीटरूट झालं, गाजर झालं, एकाच सेम पीस ऑफ लँडमध्ये एकाच जमिनीमध्ये जमिनीच्या खाली येणारे काही पिकं, जमिनीच्या समतल येणारे पिकं, त्याच्या वर थोडे येणारे वेलवर्गीय पिकं, असे कमी एका जागेवर आपण 6 ते 8 प्रकारचे पिकं घेतो, ज्याच्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट, तीनपट, चारपट, पाचपट सुद्धा शेतकऱ्याचं उत्पन्न झालेले आहे. आमचेच एक शेतकरी माळी म्हणून त्यांचाच तो अनुभव आहे. 10 गुंठ्यामध्ये जवळजवळ 1 लाख रुपयाचं उत्पन्न आमच्या शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे.
काय नाव तुमचं?
काय नाव तुमचं, काय सांगा?
माझं योगेश कृष्णात माळी माझं नाव. माझे 10 गुंठ्यात 1 लाखाचं उत्पन्न झालेलं आहे.
काय केलं उत्पन्न?
उत्पन्न घेवडा, कालू, मिरची, कोबू लावतो. मी ते हे विशाल सरने सांगितले तसे केलो मी. एक उदाहरण जरा.
म्हणजे रासायनिक पद्धतीचा काय वापर केला का?
नाही नाही, समजा आयुर्वेदिक समजा सरने सांगितलं, आता आपल्याला जरा पिवळंपणा दिसला तर आपण काँग्रेसचा असं
मग कसं केलं? फवारणी. फवारणी.
शेतातलीच फवारणी चालू करायची. म्हणजे आपल्या गवत बांधाला हे गवत येते त्याचं हे करून फवारणी करायची असं सांगितलं.
किती वर्ष झालं तुम्ही चालू?
आता ही 2 वर्ष झालं, 2-2.5 वर्ष, 2 वर्ष झालं.
म्हणजे तुम्ही परफेक्ट झाला का त्या अशा पद्धतीचं शेतीतून उत्पन्न काढायला?
म्हणजे खूप अनुभव आला समजा.
आता पुढे कंटिन्यू ठेवणार का?
हां, कंटिन्यू ठेवणार समजा आयुर्वेदिक.
ओके.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.